आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भावानं आपली सतरा एकर जमीन हडप केल्याचा आरोप ब्याऐंशी वर्षीय विठाबाई पडळकर यांनी केला. विठाबाई पडळकर या गुरुवारी विधानभवनाच्या बाहेर आल्या होत्या. त्यांनी गोपीचंद पडळकर यांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकर यांच्यावर फसवणूक करत जमीन हडपल्याचा आरोप केला आहे. आजीच्या कुटुंबियांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता, मात्र पोलिसांनी सर्वांना सुरक्षित स्थळी हलवले. ब्रह्मानंद पडळकर यांनी आपल्या जमिनीचे कामं पाहणाऱ्या माणसाच्या मार्फत फसवणूक केल्याचा आरोप या कुटुंबियांनी केला. या प्रकरणी विठाबाई आणि यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. विठाबाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कैलास वाघमारे यांनी आपली फसवणूक करत जमीन हडप केली. विठाबाईंच्या कुटुंबियांच्या मते कैलास वाघमारे हे ब्रह्मानंद पडळकर यांच्यामार्फत जमिनीच्या व्यवहाराची कामं पाहतो. विठाबाई यांनी सांगितलं की त्यांच्या पतीचं निधन झालंय. त्यांचं वय ब्याऐंशी असून त्यांना लिहिता वाचताही येत नाही. त्यांचा सांभाळ त्यांचे पुतणे करतात. आमच्या जमिनीचं वाटप झालेलं नाही, ती जमीन पुतणे कसत होते. मात्र ब्रह्मानंद पडळकर यांच्या निकटवर्तीय कैलास वाघमारे यांनी फसवणूक करत जमीन आपल्या नावावरती करून घेतली. विठाबाई यांचे नातू चैतन्य पडळकर यांनी सांगितले की विठाबाई यांना कैलास वाघमारे आणि इतर जणांनी आजी तुम्हाला पेन्शन सुरू करून देतो, तुम्हाला दरमहा पंधरा हजार रुपये, तुम्हाला दरमहा पंधराशे रुपये मिळेल. त्यामुळं आजी त्यांच्यासोबत गेली. तिथे त्यांनी आजीची फसवणूक केली असं सांगून कागदपत्रांवरती सह्या घेतलेल्या आहेत आणि जमीन नावावर करून घेतली. चैतन्य वाघमारे यांनी आरोप करताना म्हटलंय की जमीन ही कैलास वाघमारे यांच्या नावावर करून घेण्यात आली होती, तरी ते गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांच्या निकटवर्ती आहेत. ब्रह्मानंद पडळकर यांच्यासाठीच कैलास वाघमारे यांनी जमिनीचा व्यवहार करत असतो, त्यामुळे यामागे ब्रह्मानंद हेच आहेत. आमच्याकडे कैलास वाघमारे हे गोपीचंद पडळकर यांच्यासोबत असलेले फोटो देखील आहेत. कैलास हे गोपीचंद आणि ब्रह्मानंद यांचे खास माणूस म्हणून ओळखला जातोय.